चिंचोली येथील लाईट तात्काळ चालू करा, अन्यथा मी उपसरपंच दिगांबर वासणीकर आत्मदहन करेन. गर्भित इशारा देताच बंद लाईट झाली चालू. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. चिंचोली येथे महावितरण खात्याकडून अलीकडेच लाईटच्या नवीन केबल टाकण्याचे काम सुरू करण्यात आले. मात्र सदर कामासाठी गावातील नागरिकांना कोणतीही लेखी व तोंडी पूर्वसूचना देण्यात आली नाही. यामुळे अनेक नागरिकांच्या घरातील वीज कनेक्शन अचानकपणे बंद करण्यात आले. याचा त्यांच्या दैनंदिन जीवनावर प्रतिकूल परिणाम झाला आहे. त्वरित वीज पुरवठा चालू न केल्यास वीज वितरण कंपनी सर्वस्व जबाबदार राहील, अशी तक्रार भीम आर्मी आणि उपसरपंच दिगांबर वासणीकर यांनी MSCB कार्यालय धर्माबाद यांना दिली होती. विद्युत विभागाच्या वतीने ग्रामस्थांना कोणतीही नोटीस किंवा ग्रामसभा न घेता वीज केबल टाकण्याचे काम सुरू केले. सुरक्षेच्या कोणत्याही उपाययोजना न करता वीज केबल टाकण्याचे काम MSCBने सुरू केले. तात्काळ वीज कनेक्शन चालू करून द्यावे, अन्यथा वीज कार्यालयासमोर दिनांक 12 जुलै 2025 रोजी आत्मदहन करेल. होणाऱ्या परिणामास आपले कार्यालय सर्वस्व जबाबदार राहील, अशी तक्रार उपसरपंच दिगांबर दत्ता वासणीकर यांनी दिली होती. त्या तक्रारीची दखल घेत चिंचोली येथील बंद असलेली लाईट तात्काळ विद्युत कंपनीने चालू करून दिली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.